भुसावळ जवळील दीपनगर येथील औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रात नवीन सहाशे साठ मेगावॅट क्षमतेच्या प्रकल्पामध्ये पाच ऑक्टोबर सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास गॅस कटिंगचे काम सुरू असताना अचानक मोठा स्फोट झाला. या भीषण दुर्घटनेत फुलगाव येथील कामगार दीपक बाउस्कर तसेच एक परप्रांतीय कामगार अमीन कुमार हे दोन कंत्राटी कामगार जखमी झालेले असून त्यांना उपचारासाठी भुसावळ येथील रिदम या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांना जळगाव येथे हलविण्यात आले आहे. दरम्यान जखमी झालेले दोन्ही कंत्राटी कामगार हे पॉवर मॅप या खासगी कंपनीचे कामगार असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकल्पात अनेकदा लहान मोठे अपघात घडत असतात. तथापि स्फोट झाल्यावर देखील जखमी कर्मचाऱ्यांना तात्काळ प्राथमिक उपचार सुविधा देखील मिळालेली नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या प्रकल्पात दोन महिन्यांपूर्वी देखील याच ठिकाणी असाच अपघात झाला होता, अशी माहिती स्थानिक कंत्राटी कामगार व कंत्राटदारांनी दिलेली आहे. तथापि स्थानिक प्रशासन व संबंधित कंपनीकडून सदरील प्रकरण दडपण्यात आले होते, अशी माहिती आता समोर आलेली आहे. आज झालेल्या या स्फोटाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात येऊन जखमी झालेल्या कामगारांना योग्य ती भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी कंत्राटी कामगारांचा नियमानुसार विमा सुद्धा काढला जात नसल्याची माहिती आता समोर आलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून दीपनगरच्या या प्रकल्पात चोरी झाल्याच्या अनेक घटना समोर आलेले आहे. त्यामुळे सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. काही महिन्यांपूर्वी एका चोरीच्या प्रकरणात चक्क सुरक्षारक्षकच चोऱ्यांमध्ये चोरांना सहकार्य करत असल्याची बाब समोर आलेली होती. राज्याच्या पावसाळी अधिवेशनात स्थानिक आमदार संजय सावकारे यांनी याच प्रकल्पातील अवैधरित्या तोडलेल्या शेकडो वृक्षतोडीच्या संदर्भात प्रश्न उपस्थित केलेला होता. त्या संदर्भात महापारेषण कंपनीकडून अजूनपर्यंत ठोस कारवाई झालेली नसल्याची माहिती आता समोर आलेली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
ते भाऊ आहे आणि दुसरा बाविस्कर आहे, आपला फुलगावचा काम कामगार आहे, आमचा कामगार आहे. त्यांचे उपचार करता आम्ही सर्व भीम आर्मीची पूर्ण टीम इथे आलेली होती. ना ते दीप दीपक लोटी बाविस्कर त्यांचे उपचार करता इकडे आलेले. आमची पूर्ण भीम आर्मीची जळगाव जिल्ह्याची टीम पूर्ण यांच्यासोबत आहे आणि यांचे उपचार करता कंपनीला जे पण जेवढा आपण यांचेवर यांचे आरोग्यकरता जेवढं यांचे फॅसिलिटी देण्यात येईल ते कंपनी हो म्हणते. त्याने कंपनीने कधी यांच्याकरता काही ठोस निर्णय नाही घेतला तर यांना काय झाला तर आम्ही बेमुद्दत प्रकल्प बेमुद्दत बंद पाडू, याची नोंद प्रशासनाने घ्यावी. बस सिरियस आहे. डॉ डॉक्टर ज्याप्रमाणे बोलताय इथे पण आम्ही करू शकत असते, लेकिन यांच्याकडे सर्जन नाही आहे. त्यांचे कंपनीचे लोकांशी बोलून ते स्वतः लोक म्हणतात आम्ही जळगावला हलवायला यांना तयार आहे. जळगावला कामगारांकडून भेटलेली आहे की अशी अशी घटना तळी झालेली आहे. कामगारांना सर्व कामगार भीम आर्मीसोबत जुळलेले आहे. रात्रीपासून आम्हाला संध्याकाळपासून कंटिन्यू फोन चालू होते की अशी अशी घटना झालेली आहे. तरी आमचे कामगार स्वतः उपस्थित होते. कामगारांना त्यांना इकडे आणलेलं आहे. त्यांच्या मॅनेजमेंट पण इथे आलेला आहे. कंपनीचा कंपनीच्या मॅनेजमेंट आणि आमच्या कामगारांना इथे आलेला आहे. आता त्यांची तब्येत हलवण्यात आल येत आहे, कारण की इथे सर्जन नाही आहे. जे त्यांचं जळलेलं आहे त्याकरता जळगावला यांना हलवण्याचं काम करत आहे आता. आणि यांना काही पण खूप जास्त त्रास झाला तर आम्ही बेमुद्दत सहाशे साठ प्रकल्प बंद पाडू आणि त्यांना न्याय देऊ.